चढताना ढवळगड चढताना ढवळगड असा दिसतो आपणाला. ढवळगड आपण पाहू शकता गड चढताना आणि ढवळगडाची वाट आणि हा समोर दिसतो तो किल्ले ढवळगड. इथे मारुतीचे मंदिर आहे. इथे वर निळा हे दिसते कागद, तिथे गणपती मंदिर आहे. हा पुढचा बुरुज, हा ढवळगड किल्ला आपण पाहू शकता. किल्ले ढवळगड चढताना हे मारुतीचे शिल्प आपणाला लागते. विशेष म्हणजे हे दुहेरी शिल्प आहे. एकाच दगडावर दोन्ही साईडला मूर्ती कोरलेली आहे, आपण पाहू शकता. दोन्ही साईडनं मारुती आहे. किल्ले ढवळगडावरील हे ढवळेश्वर मंदिर, त्याच्यासमोर हे पाण्याचे टाके आपण पाहू शकता. किल्ले ढवळगडावरील ढवळेश्वर मंदिर, मंदिराची बांधणी आपण पाहू शकता. आणि किल्ले ढवळगड डाळिंब या गावाकडून आपण पाहत आहात. हे समोर दिसतंय ते डाळिंब गाव आहे. आणि या साईडून आपण आता रेल्वे पाहणार आहोत. हे पाहू शकता आपण, निम्मी बोधगेच्या पलीकड आणि निम्मी अलीकड. किल्ले ढवळगडावरून डाळिंब या गावाकडून चढलेलो आहे आपण, पाहू शकता आपण. पावसाळ्यात हा नजारा एकदम छान दिसेल. समोर पण बरोबर इथे बोधगा आहे. किल्ले ढवळगडाला चिकटून जाणार हा रेल्वे मार्ग.